जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTE संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
आज पहाटे कोकण रेल्वेच्या पेडणे बोगद्यामध्ये पुन्हा पाणी भरल्यानं येथील वाहतूक पुन्हा बंद करण्यात आली आहे. यामुळे मुंबईतून रवाना होणाऱ्या काही ट्रेन्स रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही ट्रेन्सचे मार्ग बदलण्यात येत आहेत, अशी माहिती सचिन देसाई, जनसंपर्क अधिकारी, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी दिली आहे. Vande Bharat Express, Janshatabdi Express, Mandvi Express, Sawantwadi passenger, Tejas Express, Diva Express आणि मंगळुरू एक्सप्रेस या ट्रेन रद्द करण्यात आल्या आहेत. तर मंगला एक्सप्रेसचा मार्ग बदलून तो पनवेल, लोणावळा, पुणे, मिरज, लोंढा, मडगाव असा करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.